भूखंड घोटाळ्याच्या प्रकरणावर काँग्रेस नेते आणि आमदार सतेज पाटील यांनी आज तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका करत टोला लगावलाय. भूखंड घोटाळे उघड होत असताना सामान्य शेतकऱ्यांनी सावध राहणं गरजेचं आहे. पाटील यांनी शेतकऱ्यांना सल्ला दिला की आपल्या शेतजमिनीचा सातबारा उतारा दर आठवड्याला तपासा आणि जमीन आपल्याच नावावर आहे का याची खात्री करा. त्यांनी असं म्हटलं की शासनात बसलेले लोक जमिनीच्या व्यवहारात गैरप्रकार करत असतील तर सामान्य माणसाने अधिक सतर्क राहायला हवं. पहा पुढे सतेज पाटील नेमकं काय म्हणाले.
कारण की आता भूखंड दररोज एक भूखंड यायला लागला आहे. तिथं जैन बोर्डिंगचा मुरली मोहोळांचा विषय आला, परवा अजितदादांचा विषय समोर आला, तोपर्यंत प्रताप सरनाईकांनी कुठं तर मुंबईत दोनशे कोटीची जागा घेतली म्हणून. म्हणजे आता जागा शिल्लक राहते का नाही काळजी आहे. आता असं आम्हाला आव्हान करायला लागतंय की आपापल्या जमिनी, शेत जमिनी दर आठवड्याला सात बारा काढून ठेवा, नाही तर कवा कुठल्या मंत्र्याचा पोरगा येऊन सरकारी जमीन घेत असते तर तुमच्या आमची घ्यायला काय अवघड आहे. त्यामुळे प्रत्येकानं आता आठवड्याला महाराष्ट्रात सात बारा काढ, आता ऑनलाईन आहे, त्यामुळे ऑनलाईन निदान बघून तरी ठेवा, बाबा हाय माझ्या नावावर नवं, नाही तर आधी कुठल्या तर मंत्र्याच्या पोरानं नावावर करायला नको.